ऑपरेशन सिंदूर अद्याप संपलेलं नाही असं भारतानं ठणकावून सांगितलं. दहशतवादाचं कंबरडं मोडल्याशिवाय भारत शांत बसणार नाही. मात्र संयुक्त राष्ट्रांच्या दहशतवाद विरोधी कारवाईला पुन्हा एकदा अपयश येताना दिसतंय. बंदी असलेल्या दहशतवादी संघटना नावं बदलून दहशतवादी कारवाया करतायत. पाहूयात. संयुक्त राष्ट्रांच्या दहशतवाद विरोधी कारवाईचं अपयश पुन्हा एकदा समोर आलंय. भारतावर वारंवार हल्ले करणाऱ्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांवर बंदी घालूनही त्याच संघटना नव्या नावानं पुन्हा एकदा उभ्या राहत आहेत. सध्या भारतानं the resistance front या संघटनेवर संयुक्त राष्ट्राच्या बंदीची मागणी केली. मात्र हे सर्व पुन्हा त्याच जुन्या चक्राचा भाग ठरतंय. भारतानं 2008 मध्ये मुंबई हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रात लॉबिंग करून लष्कर ए तोयबावर बंदी आणली. त्यानंतर तीच संघटना नव्या नावानं जमात उद दावा म्हणून पुढे आली. काही वर्षातच त्यावरही संयुक्त राष्ट्रांनी बंदी घातली, पण तिथेच साखळी थांबली नाही. आता लष्कर ए तोयबाच्या नेतृत्वाखालीच निर्माण झालेली TRF भारताच्या सुरक्षेसाठी नवी डोकेदुखी बनली आहे. लष्कर ए तोयबा ही मूळ संघटना, त्याचं नवीन नाव जमात उद दावा, तर पुढची फ्रंट TRF आहे. जैश ए मोहम्मद ही मूळ संघटना आहे, तर त्याचं नवं नाव तेहरीक उल मुजाहिद्दीन असं आहे, तर त्याची पुढची फ्रंट गजवाये हिंद या नावानं सक्रिय आहे. हरकत उल मुजाहिद्दीन ही मूळ संघटना, तर त्याचं नवीन नाव आणि पुढची फ्रंट म्हणून अल उमर मुजाहिद्दीन काम करतीये.
युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल त्याचबरोबर फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या कचाट्यातून वाचण्यासाठी आणि आर्थिक निर्बंधामधून एक प्रकारे आपली सुटका करून घेण्यासाठी पाक पुरस्कृत दहशतवादी संघटना या नेहमीच आपलं नाव बदलण्याचा सपाटा लावत असतात. लष्कर ए तयबावर ज्यावेळेस फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या माध्यमातून कारवाई होण्यासाठी सुरुवात झाली, त्याचबरोबर युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलची त्यावर वाकडी नजर त्या ठिकाणी पडली, त्यावेळेस लष्कर ए तयबानं आपलं नाव बदललं आणि JUD म्हणजेच जमायत उद दावा या नावानं आपलं काम त्या ठिकाणी सुरू केलं. नाव जरी बदललं असलं तरी त्यांचा मूलभूत ढाचा हा तोच राहतो आणि आंतरराष्ट्रीय स्तरातून डोनेशनच्या माध्यमातून, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरातून सपोर्ट मिळवण्यासाठी या मूळ ढाच्याच्या आधारावर नाव बदललेल्या या पाक पुरस्कृत दहशतवादी संघटना पुन्हा एकदा भारत विरोधी दहशतवादी कारवायांमध्ये पूर्णतः इन्व्हॉल्व्ह होत असतात.